नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुनने कोर्टात सिद्ध केलेलं असतं की सगळ्या खुनामागे आता महिपतचाच हात आहे. त्याचमुळे कोर्टही अर्जुनची साथ देत नाही आणि ते कोर्टही अर्जुनची साथ देतं, महिपतची साथ देत नाही. ते महिपतची दोन्ही खुनांबद्दल आता कसून चौकशी करायला सुरुवात करतात. तर अर्जुनला सगळं माहीत पडलं तरी सुद्धा प्रियाने आपल्याला काही सांगितलं नाही याचाच राग डोक्यात घेऊन आता महिपतला प्रियाच्या बंगल्यावर बोलावतो. महिपत आता प्रियाला म्हणतो की त्या सुभेदारांच्या घरात तुला एन्जॉय करायला नाही पाठवले आम्ही. अर्जुनच्या हाती एवढा मोठा पुरावा लागला तरी सुद्धा त्याची खबर नाही भेटली तुला. काय करतेस तू नेमकं त्या घरात? आता महिपत चांगलीच प्रियाची कसून चौकशी घेतो, शाळा घेतो. त्यानंतर प्रिया आता चांगलीच घाबरलेली असते. महिपत आता तिला धमकी देतो की माझं किंवा माझ्या मुलीचं या केसमध्ये नाव आलं ना तर मी तुलाही जिवंत सोडणार नाही. आता याच्याच टेन्शनमध्ये प्रिया तिथून निघून जाते, कारण तिची आता दोन्ही बाजूने चांगलीच कोंडी झालेली असते. प्रिया आता स्वतःशीच बोलू लागते की जर यांची साथ दिली नाही तर ते माझा जीव घेतील आणि साथ दिली तर अर्जुन माझा जीव घेईल, म्हणजे दोन्ही बाजूंनी माझा खेळ संपणार आहे. असं म्हणत ती आता दारू पिऊन जे आहे ते घरी जाते. तिला वाटत असते की आता सगळे झोपून गेले असतील, त्याचमुळे ती चोरून आता घरात येण्याचा प्रयत्न करते. पण मात्र आता पूर्णाजी तिला रंगेहात पकडते. ते दुसरीकडे अश्विन तिला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, ती फोनच उचलत नसते. तर आता तन्वीला दारूच्या नशेत बघून पूर्णाजी पूर्णपणे हादरलेले असतात आणि त्या ओरडून सगळ्यांना खाली बोलवू लागतात. तर कल्पना हा सगळा प्रकार तिला कळतो आणि प्रियाच्या ती थोबाडीत मारते. प्रियाची डायरेक्ट एकाच झटक्यात दारूची नशा उतरली जाते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये काय पाहायला मिळते आता आणखी एक नवीन. पण तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.